नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. 2025 साल तुम्हाला आनंदमय, भरभराटीचे व आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. 1/1/2025 आज नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे. तरी सर्व माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्रायबर्सना या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसे आहात सगळे? नवीन वर्षाचे तुम्ही काय काय बेत आखले? मी तर आज गोडाचा पदार्थ करावा म्हणलं, कारण की नवीन वर्षाची सुरुवात गोडाच्या पदार्थानेच झाली पाहिजे, म्हणजे अख्खं वर्ष आपलं गोडसर जाईल. म्हणून त्यासाठी आज मी लापशी बनवली. खूप छान पद्धतीने गोडसर अशी लापशी, सर्वांचेही गोड तोंड करणारी लापशी, जुन्या पद्धतीची लापशी बनवली. नक्कीच माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्ही. त्यासाठी मी काय केले, लापशीचा भरडा आणला, तो वाटीने मोजून घेतला, स्वच्छ करून घेतला, कारण की लापशीला जाळ्या अळ्या लागू शकतात म्हणून तो स्वच्छ करून घेतला. नंतर 3 वाट्याच्या प्रमाणामध्ये मी लापशीचा भरडा घेतला होता. इकडे मी गूळ, विलायची, बडीशेप, खोबरं, निम्मी साखरवर निम्मा गूळ ह्या प्रमाणात घेणार होते. इकडे मी 3 वाट्या लापशीच्या भरड्यासाठी 3 तांबे पाणी घेतलं. हे प्रमाण मी ठेवलं, पण लापशी एकदम छानपैकी शिजली होती. कुकरमध्ये शिजवणार होते, त्याच्यामुळे झटकीपट आपली लापशी तयार झाली व कमी वेळ खूप कमी वेळात आपली लापशी शिजून तयार होते. अशी सुट्टी शिजवायची म्हणले की ते लापशी शिजवायला खूप वेळ जातो. त्यासाठी मी कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले. दुसरीकडे मी कढईमध्ये गॅसवरती लापशीचा भरडा भाजण्यासाठी घेतला. तुपामध्ये, साजूक तुपामध्ये मी आज लापशी बनवणार होते. अगोदर तूप ॲड केले कढईमध्ये, नंतर आणि स्वच्छ केलेला लापशीचा भरडा त्याच्यात ॲड केला व चांगले 10 मिनिट मी लापशीचा भरडा भाजून घेतला, कारण की गहू असल्यामुळे शिजायलाही वेळ लागतो व पचायलाही जड जाते, म्हणून लापशीचा भरडा नेहमीच चांगला शिजवून घ्यायचा व भाजूनही घ्यायचा. त्यासाठी तुपामध्ये मी चांगले 10 मिनटं अशा प्रकारे लापशीचा भरडा भाजून घेतला. 10 मिनिट लागले मला भरडा भाजण्यासाठी. कढई मोठी असल्यामुळे तुम्हाला ही कमी दिसत आहे, पण शिजल्यानंतर लापशी खूप झालती. अशा प्रकारे मी 10 मिनटं सतत लापशीचा भरडा हलवत ठेवला. एकीकडे पाणी उकळत होते. शिजायला घातल्यानंतर, शिजून झाल्यानंतर मग आपल्याला बाकीचे इंग्रेडियंट्स त्यात ॲड करायचे आहेत. नवीन वर्षाचे तुम्ही काय काय केले मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. कसा वाटतो माझा व्हिडिओ तेही सांगा. इकडे पाणी उकळत आलते.
नंतर शिजलेल्या लापशीचा भरडा मी त्यात ॲड केला. व्हिडिओ काढण्यासाठी कोणी नव्हते म्हणून लापशीचा भरडा पाण्यात ॲड करून नंतर मी व्हिडिओ काढला, कारण की एक गरम पाणी व गरम लापशीचा भरडा असल्यामुळे सगळं हाताला भाजेल म्हणून मी मोबाईल साईडला ठेवला व लापशीचा भरडा टाकून मग व्हिडिओ काढला. उकळत्या पाण्यामध्ये लापशी शिजायला सुरुवात झाली. नंतर 3 शिट्ट्या घेऊन मी लापशी कुकर थंड होण्यासाठी ठेवला. मी इकडं विलायची साखर घालून बारीक क्रश करून घेतली. विलायचीमुळे लापशीला खूप छान चव येते. तुम्हाला सुंठ घालायची असेल तर घालू शकता, ड्रायफ्रूट तुम्ही एक्स्ट्रा घालू शकता. मी इकडे बडीशेप विलायचीचा वापर केला आहे व खोबरं. बडीशेपही मिक्सरमध्ये थोडीशी फिरवून घेतली. अख्खी बडीशेप काय आमच्या घरात काही काहींना चावत नाही म्हणून मी बडीशेप क्रश करून घेतली. अशा प्रकारे बडीशेपही कट करू बारीक केली. इकडं खोबरं, गूळ, साखर हे सर्व मी आता एका डिशमध्ये काढून ठेवले होते. खोबरंही कट करून घेतले. नंतर कुकर थंड झाल्यानंतर मी कढईमध्ये तूप घालून त्यात खोबरं घातलं व चांगले खोबरं परतून घेतले. लालसर खोबरं करून घ्यायचं आपल्याला. नंतर आपल्याला शिजलेली लापशी कुकरमधली त्याच्यात ॲड करायची व चांगली परतून घ्यायची. पाणीच आपण लापशीचा भरडा शिजवत असताना त्यात गूळ ॲड करायचा नाही, नाहीतर लापशीचा भरडा शिजत नाही. नंतर 15 मिनिटांनी लापशीचा भरडा शिजून छानपैकी मऊसूत झालता, कारण की गव्हाच्या जास्त वेळ आपल्याला शिजवून घ्यावा लागते.
गहू असल्यामुळे लापशी शिजण्यास जड जाते, त्याच्यामुळे जास्त गहू.
सुट्टी शिजवायला जास्त वेळ लागतो म्हणून मी कुकरचा वापर केला. नंतर इकडे आपले खोबरे चांगले ते लाल परतून झाल्यानंतर मी शिजलेल्या लापशीचा भरडा त्याच्यात घातला व सर्व लापशीचा भरडा घालून घेऊन नंतर त्याच्यात मी गूळ, साखर, विलायची, बडीशेप हे सर्व ॲड केले व वरनं तूपही ॲड केले. मग वरनं तूप टाकल्यामुळे लापशीला छान चव येते. तुम्ही अशा प्रकारे नक्कीच लापशी करून पहा. नवीन वर्षासाठी मी लापशी बनवली होती. थोडीशी कुकरला खाली लागली, जास्त वेळ कुकर गॅसवरती राहिल्यामुळे, पण जास्तही जळाली नव्हती. नंतर मी कढईमध्ये सर्व अशा प्रकारे हलवायला घेतलं व नंतर तुपामध्ये आपले खोबरं लापशी एकत्र करून घ्यायची. नंतर गूळ, साखर, विलायची, बडीशेप हे सर्व लापशीच्या भरड्यामध्ये ॲड करायचे व नंतर चांगले परतून घ्यायचे. हेही 10 मिनिट आपल्याला परतायला वेळ जातो. नंतर बडीशेप घातली. बडीशेपचं चव खूप छान लागते लापशीला व थंड झालेली लापशी, मुरलेली लापशी, शिळी लापशी खूप छान लागते. गरम गरम लापशी मुरत नाहीत गुळामध्ये, त्याच्यामुळे शिळी झालेली लापशी कधीही छान लागते. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे वर्ष सुखमय, आनंदमय, भरभराटीचे, आरोग्यमय जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
नंतर मला थोडेसे वाटले की थोडेसे साखरेचे व गुळाचे प्रमाण कमी झाले, म्हणून मी 2 चमचे साखर परत त्याच्यात ॲड केली. ह्या स्टेजला तुम्ही एकदा लापशी शिजून निघली की तुम्हाला कमी जास्त काही प्रमाण करायचे असले तर तुम्ही करू शकता. मला आमच्या इथं सासूबाईंना गोड आवडते म्हणून थोडीशी साखर परत मी घातली, नाहीतर मला मिस्टरांना मुलांना फिक्केच आवडते, पण त्यांच्यामुळे परत साखर ॲड केली. इकडे सासूबाईंनी कुकर लावायला घेतला, कारण की ह्याच कुकरमध्ये मी लापशी शिजवली होती, त्याच्यामुळे कुकर मोकळा नव्हता. नंतर अशा प्रकारे माझी लापशी तयार झाली. 10 मिनिट झाकण ठेवून चांगली लापशी शिजवून घेतली व आपली नवीन वर्षासाठी गोड पदार्थ करायचा होता म्हणून मी आज लापशी बनवली. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.